आजच्या या प्रथम स्मृतिदिनाच्या निमित्तानं विनम्र अभिवादन करतो, वंदन करतो. त्याचप्रमाणे आजच्या या पहिल्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं दिवंगत, मागच्या वर्षी दिवंगत झालेले आदरणीय सीतारामजी दामोदर यांनासुद्धा या ठिकाणी त्रिवार वंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित महाराष्ट्राच्या ख्यातनाम साहित्यिका, महाराष्ट्रात ज्यांचं संबंध महाराष्ट्रभर नाव आहे आणि नुकत्याच मे महिन्यामध्ये एका साहित्य संमेलनाच्या, त्या रमाई साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष आहेत आणि त्या या परिवाराच्या सून आहेत, अशा त्या सूनबाई, या परिवाराच्या सून आमची भगिनी आदरणीय मायाताई दामोदर. या कार्यक्रमाला गणमान्य आमचे सगळे नातेवाईक जमलेले आहेत. प्रामुख्यानं गौतमजी दामोदर, त्यांचा परिवार, सर्व आप्तेष्ट जे जीवाभावाची मंडळी या ठिकाणी जमलेली आहे, उपस्थित सर्व बांधवांनो आणि माता भगिनींनो, मला खूप मोठा आज गौतमबद्दल आदर वाटला. तो पहिल्यांदा तो आदर असा वाटतो.